नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकत असाल, मशालच्या माध्यमातून मी तुम्हाला हा एक पक्षी जो आहे तो दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पालघर शहरातील एका ग्राउंडवर मी सध्या आहे. तिथे पाणी साचलेलं आहे आणि या ग्राउंडवर हे दुर्मिळ पक्षी जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. मशालच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. पाहू शकत असाल आपण, ब्लॅक आणि व्हाईट आणि थोडासा तपकिरी रंग असलेले आणि मोठी लांब पिसं असलेले हे दोन पक्षी एकाच जातीचे असले तरी दुर्मिळ जात ही आहे. आपण पाहू शकत असाल. हे कुठल्या जातीचे पक्षी आहेत कदाचित कुणाला माहिती असेल तर आपल्या चॅनलवर कमेंट करून हे तुम्ही सांगू शकता. अतिशय सुंदर अशी जात आहे, साधारण आपल्याला दिसत असेल. मी थोडासा जवळ जाण्याचा प्रयत्न करतो. त्यातला एक पक्षी जो आहे तो निघून गेला आहे, उडून गेला आहे. पाहू शकत असाल आपण. या पक्षाची जी शेपटी आहे ती आपण पाहिलीच असेल. आता हे दोन्ही पक्षी उडून गेलेले आहेत. सध्या पावसाळा सुरू आहे आणि एका ग्राउंडवर मी फिरायला आलो होतो. दरम्यान हे पक्षी मला आढळले आहेत. अशाच ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी MASHAL news network हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत रहा.